नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना पन्नास हजार रुपये पगार असेल तर यू पी एस अंतर्गत किती पेन्शन मिळेल, चला तरी जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता सरकारने नुकतेच Unified pension scheme U P S आणलेली आहे. सदरील योजना ही एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून म्हणजेच आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीसपासून लागू केली जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन देण्यासंदर्भात सरकारने Unified pension scheme आणलेली आहे. कर्मचाऱ्यांचा जर मृत्यू झाल्यास कुटुंब निवृत्ती वेतनाचीही तरतूद या स्कीममध्ये करण्यात आलेली आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार पन्नास हजार रुपये असेल तर यू पी एस अंतर्गत किती पेन्शन मिळेल, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. यू पी एस अंतर्गत आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या बारा महिन्यांच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के निश्चित पेन्शन दिले जाणार आहे. पण पेन्शन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांना किमान पंचवीस वर्ष सेवा करणे आवश्यक असणार आहे. जर सरकारी कर्मचारी असाल आणि आपण एन पी एस ऐवजी यू पी एस निवडले असेल तर आपला शेवटच्या बारा महिन्यांचा सरासरी मूळ वेतन हा पन्नास हजार रुपये असेल तर आपल्याला निवृत्तीनंतर प्रत्येक महिन्याला पंचवीस हजार रुपये पेन्शन आणि महागाई मदत म्हणजेच डी आर मिळणार आहे.